chaklamba येथे काल रात्री एका गोरक्षकाला बेदम मारहाण करण्यात आली आहे. गायींना खाटीकखान्यात नेण्यापासून नेहमी विरोध करत त्या गायी सुखरूप सोडवत होता. या कारणावरून गेवराई तालुक्यातील chaklamba येथील गोरक्षक गोपाळ उनवणे याला 15 ते 20 जणांनी पोलिसांसमक्ष बेदम मारहाण केल्याची घटना रात्री घडली. पोलिसांनी हस्तक्षेप केल्याने अनर्थ टळला. मात्र बेदम मारहाणीत गोपाळ हा गंभीररित्या जखमी झाला असून त्याला जिल्हा रुग्णालयातील अतिदक्षता कक्षात उपचार सुरू केले आहेत. मात्र या घटनेनंतर आज बाजाराचा दिवस असताना देखील chaklamba गावकऱ्यांनी गाव कडकडीत बंद ठेवलं आहे. या घटनेचे पडसाद सध्या chaklamba गावात पाहायला मिळत आहेत. chaklamba येथील गोरक्षक असलेला गोपाळ उनवणे हा नेहमीच गावामध्ये गोरक्षण करत असल्याने आणि याच गोष्टीचा अडथळा काही जणांना येत असल्याने गोपाळ हा रात्री 9:40 chaklamba बस स्टँडवर असताना पोलीस स्टेशनकडे जात होता. त्याच दरम्यान रिहान सय्यद, पिंटू सय्यद, अफसर चंदू, शेख असलम, मेहबूब कादरी यासह अन्य 10 ते 15 जणांनी बस स्थानकात ओढून नेऊन जुन्या भांडणाच्या कारणावरून बेदम हाणमार केली. ही सगळी आरडाओरड ऐकल्यानंतर गावातील अनेक जणांनी त्या दिशेने धाव घेत, त्याचबरोबर पोलीस प्रशासनानेही त्या ठिकाणी दाखल झाले आणि यात मोठा अनर्थ टळला. मात्र गोपाळ उनवणेला सध्या अतिदक्षता विभागात दाखल करण्यात आलेले आहे. या सगळ्या गोष्टीवर गावामध्ये मोठा तेढ निर्माण झाल्याचं पाहायला मिळालं. आज गावात मंगळवार रोजी मोठी बाजारपेठ भरते. आज बाजार असतो, मात्र व्यापाऱ्यासहित गावकऱ्यांनी गाव कडकडीत बंद ठेवून या सगळ्या घटनेचा निषेध केला आहे. त्याचबरोबर गावकऱ्यांनी सध्या पोलीस अधीक्षक यांना निवेदनाद्वारे या घटनेची माहिती दिली आहे आणि या घटनेत आरोपींवर तात्काळ अटक करत गंभीर गुन्हे दाखल करण्यात यावे अशी मागणी देखील करण्यात आलेली आहे. मात्र या घटनेनंतर गेवराई तालुक्यात खळबळ उडाली आहे. या घटनेनंतर गेवराई तालुक्यात खळबळ उडाली आहे.